मुंबईतील 30 SRA प्रकल्पासंदर्भात प्रकल्प कसे मिळाले असा सवाल काँग्रेसचे खासदार Varsha Gaikwad यांनी उपस्थित केला.
नमस्कार मित्रांनो, ही न्यूज तर तुम्ही आता पाहिली असेल की मोहित कंबोजला SRAचे 30 प्रोजेक्ट मिळाले कसे, Varsha Gaikwad यांचा प्रश्न. पण त्याआधीच या न्यूजबद्दल थोडंफार बोलणं ट्विटरवरती म्हणजे एक्सवरती सुरू होते. तर या न्यूजला सुरुवात कशी झाली? ट्विटरवरती म्हणजे एक्सवरती एक पोस्ट व्हायरल झाली जिच्यामध्ये असं म्हणण्यात आलं आहे, लिहिण्यात आलं होतं की BJPचा रायझिंग स्टार मोहित कंबोज हा राजकारणातून संन्यास घेत आहे. मोहित कंबोज हा कोण आहे? तर हा वाराणसीचा राहणारा आहे. 2002मध्ये हा मुंबईत आला. त्यानंतर थोड्या वेळातच हा इंडियन बुलियन अँड ज्वेलर असोसिएशनचा प्रेसिडेंट बनला. त्यानंतर मुंबई भाजप शहराचा व्हाईस प्रेसिडेंट बनला आणि 2014मध्ये भाजपने याला गोरेगावचं जे दिंडोशी आहे त्या एरियातून याला तिकीट दिलं होतं. याने 2014मध्ये निवडणूक लढवली होती जे शिवसेनेचे नेते आहेत सुनील प्रभू यांच्या विरोधात, पण हा हारला होता. आणि त्यावेळेस याने त्याची संपत्ती जी दाखवली होती ती 350 करोड अशी दाखवली होती. मोहित कंबोज हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा खास माणूस म्हणून ओळखला जातो. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले तेव्हा PMO ऑफिसचे काही कामं हाच व्यक्ती बघतो अशी चर्चा आहे. या बाबतीत अंबादास दानवे यांनी पण सभागृहामध्ये ही बातमी मांडली होती.
सभापती महोदय, जलसंधारण आणि जलसंपदा अतिशय महत्वाचे विभाग आहे सभापती महोदय, ग्रामीण भागाच्या दृष्टीनं. सभापती महोदय, आज जलसंपदा विभागात एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला तर निर्णय कोण घेतो माहिती आहे? मोहित कंबोज. दीपक कपूर नावाचे अधिकारी आहे. मोहित कंबोजला सांगितल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही सभापती महोदय. मंत्र्यांना तर माहिती आहे का नाही माहिती, त्या खात्याचा कारभार मला माहित नाही, पण मोहित कंबोजने सांगितल्याशिवाय जलसंपदा खात्यामध्ये पान सुद्धा हलत नाही सभापती महोदय, अशा प्रकारची स्थिती आहे.
हे SRAचं जे मॅटर आहेत, Slum Rehabilitation Authority म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, याची बातमी बाहेर कशी आली हे लक्षात घ्या. तेव्हा हे आर्टिकल एक्सवरती म्हणजे ट्विटरवरती आलं की मोहित कंबोज BJPचा रायझिंग स्टार हा संन्यास घेतोय, याला रिपोस्ट करत गजाभाऊने सांगितले की या बातमीत काही तथ्य नाही, या माणसाला SRAचे हजारो करोडोचे प्रोजेक्ट मिळता आहेत. तर गजाभाऊ कोण आहे? तर गजाभाऊ हा एक मराठी व्यक्ती आहे. हा भारताच्या बाहेर राहतो, बाहेरच्या देशात काम करतो. हा सोशल इन्फ्लुएन्सर म्हणून ओळखला जातो आणि राजकीय भाष्यकार आणि टीकाकार आहे. हा भाऊ गँगचा फाउंडर मेंबर पण आहे. भाऊ गँग आणि गजाभाऊ हे समाजातल्या अशा काही विषयामध्ये हात घालतात, अशा काही बातम्या जनतेच्या समोर आणतात. जे मेनस्ट्रीम मीडिया जे काम करत नाही ते गजाभाऊ आणि ती गँग लोकांच्या समोर ह्या न्यूज आणत असतात. अशी इंटरनेटच्या मार्फत गजाभाऊची ओळख आहे. आता गजाभाऊच्या पोस्टमार्फत ह्या गोष्टी व्हायरल कशा झाल्या आणि निदर्शनात कशा आल्या ते समजून घ्या. त्याने पहिली पोस्ट केली होती, जी पहिल्या पोस्टमध्ये तो म्हणतो, मोहित कंबोजची पत्नी अक्षा कंबोज हिला मुंबईच्या प्राईम लोकेशनचे SRAचे प्रोजेक्ट कसे मिळाले. त्या पोस्टमध्ये प्रोजेक्टचे लोकेशन पण दाखवले आहे. दुसरी पोस्ट अशी म्हणते, वर्लीमध्ये कंबोजचा एक SRAचा प्रोजेक्ट चालू आहे, त्याची किंमत 450 करोड आहे, पण मार्केटनुसार म्हणजे करंट मार्केटनुसार त्या प्रोजेक्टची किंमत 1 ते 1,500 करोड आहे. पुढच्या पोस्टमध्ये असं म्हटलं आहे की मुंबईच्या आसपास काही स्टोन क्रशर आहेत, त्यांच्या मालकाला बोलवून हे सांगण्यात आलं की मुंबईतल्या प्रोजेक्टसाठी रेट जो आहे, दर जो आहे तो मोहित कंबोज ठरवणार आहे आणि मोहितचं ऐकलं नाही तर तुमच्या भेटीला ग्रीन ट्रिब्युनल येईल. यावर तो असं म्हणतो की ह्या विषयावरती एकही मालक, स्टोन क्रशर मालक बोलत नाही आणि एकही पत्रकार या विषयावरती बोलत नाही. पुढची पोस्ट अशी आहे की कंबोजची कंपनी आज टॉप 3 बिल्डरमध्ये, मुंबईच्या टॉप 3 बिल्डरमध्ये आहे. काही दिवसांनी तो हिरानंदानी आणि लोढाला पण मागे टाकेल जर देवेंद्रचा असाच हात त्याच्यावर राहिला तर. त्याच्या पुढच्या पोस्टमध्ये होतं की मुंबईत जे RMC म्हणजे रेडी टू मिक्स कॉन्क्रीट जाते ते एका इकोमिक्स RMC कंपनीकडून जाते. म्हणजे मुंबईत जे कॉन्क्रीट जातं RMC ready to mix concrete ते एकाच कंपनीकडनं जात आहे. इको मिक्स RMC ही मोहित कंबोजची कंपनी आहे, म्हणजे त्याच्या मिसेसची, अक्षा कंबोज ही त्याची डायरेक्टर आहे. या कंपनीला 7 RMC प्लॅन्टची परवानगी ग्रीन ट्रिब्युनलकडून मिळाली आहे आणि तो सरकारकडे एक डोंगर मागत आहे, असं या पोस्टच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. त्यानंतर पुढची पोस्ट अशी आहे की SRAचे जे साहेब आहेत IAS Mahendra Kalyankar साहेब आणि बंटी पाटील, म्हणजे बंटी पाटलांनीच कल्याणकर साहेबांना SRAमध्ये आणलं असं त्या पोस्टच्या माध्यमातून सांगितलं आहे. आणि कल्याणकर साहेबांच्या मुलाच्या लग्नामध्ये फडणवीस साहेब हे जेवण वाढायला होते असे, आणि ते फोटो टाकण्यात आले की हे आहेत महेंद्र कल्याणकर साहेब म्हणून. आणि त्यानंतर मग बातमी येते वर्षाताई गायकवाडांची, ही अशा प्रकारे आहे.
यांना मुंबईतील 30 SRA प्रकल्पासंदर्भात जे आहे ते प्रकल्प कसे मिळाले असा सवाल काँग्रेसचे खासदार वर्षा गायकवाड यांनी उपस्थित केला. संबंधित प्रकरणाची चौकशी करण्याची मागणीही वर्षा गायकवाड यांनी केली आहे.
की एक सोडून दोन दोन सोडून तीन तीन सोडून तीस तीस चार चार प्रोजेक्ट एका व्यक्तीला दिले जातात आणि जो व्यक्ती स्वतः एका पक्षाशी निगडीत असतो, राजकारण सोडलेलं आहे, हा राजकारण राजकीय संन्यास घेतलेला आहे. पण अशा व्यक्तीचं मला वाटतं माननीय मुख्यमंत्री खूप पारदर्शक आहेत, प्रामाणिक आहेत. त्यांच्याकडून अपेक्षा करते की 30 प्रोजेक्ट मिळालेल्या मोहित कंबोजची ते चौकशी करतील आणि ज्या तऱ्हेने सफाई कामगारांवरती जो अन्याय झालाय तो दूर करून त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या आश्रय योजनाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करतील अशी मी अपेक्षा करते.
त्यानंतरची एक पोस्ट अजून बाहेर येते ती अशी की बँड्रा ईस्टचा जो प्रोजेक्ट कंबोजच्या पत्नीला मिळाला आहे आणि पूजेसाठी IAS officer म्हणजे महेंद्र कल्याणकर साहेब तिथे दिसून येतात आणि प्रश्न विचारला जातो की IAS officer खाजगी बिल्डरच्या जागेवरती दिसू शकतो का? हा जो फोटो तुम्ही बघताय हा फोटो अक्षा कंबोज, मोहित कंबोजच्या वाईफच्या इन्स्टा अकाउंटवरून तो घेतला आणि तो टाकण्यात आला. आणि जशी ही पोस्ट व्हायरल झाली तसा जो फोटो आहे, हा फोटो जो आहे तो डिॲक्टिवेट करण्यात आला, तो फोटो दिसत नाही आता. त्यानंतर पुढे गजाभाऊचा एक व्हिडिओ येतो जो महेंद्र कल्याणकर साहेबाबद्दल तो काय सांगतो ते ऐका.
जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय भीम. आज मी माझी कायम आत ठेवणारी रुद्राक्षाची माळ बाहेर काढून हा व्हिडिओ बनवतोय आणि त्याचं कारणही तसंच आहे. गेले 2 दिवस मी SRAच्या प्रोजेक्टबद्दल बोलतोय आणि मोहित कंबोजना कशा पद्धतीने SRAचे प्रोजेक्ट असाइन केले गेले त्यावर मी बोललो. SRA म्हणजे Slum Rehabilitation Authority आणि या SRAचे आत्ता जे प्रमुख बसलेले आहेत, CEO जे आहेत, त्या CEOंचं नाव आहे महेंद्र कल्याणकर. त्यांची कारकीर्द फार वादग्रस्त आहे. मागच्या गोष्टींवर तर मला अजिबात बोलायचं नाही. SRAचा प्रकल्प जर करायचा असेल तर SRAच्या प्रकल्पासाठी काय लागतं? तर SRAच्या प्रकल्पासाठी लागते स्लम. स्लम रिहॅबिलिटेशन आहे म्हटल्यानंतर स्लम हवी, म्हणजे झोपडपट्टी हवी. पण एखाद्या ठिकाणी झोपडपट्टी नसेल तर काय करते? तर महेंद्र कल्याणकर यांनी काय काय ठिकाणी झोपडपट्टी नसेल म्हणजे मुंबईच्या स्कायलाईनवरच्या प्राईम लोकेशनच्या जागा या काही खाजगी विकासकांच्या गळ्यात घालण्याचं काम करतात. ते रिटायरमेंटला आलेले आहेत, त्यांनी शेवटची आपली पैशाची बॅग भरायची आणि आता निघायचं, कदाचित देश सोडून पण ते पळून जाते. पण अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि महेंद्र कल्याणकर यांनी भरपूर ठिकाणी भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. तर स्लमबद्दल पुन्हा बोलतो, जर एखाद्या ठिकाणी स्लम नसेल तर काय करणार? तर त्यांनी खोटी स्लम तयार केली, तिथे खोटे झोपडपट्टी धारक तयार केले. खोटे झोपडपट्टी धारकांमध्ये त्यांनी करत असताना त्यांनी काम केलं की 100-100 करोडची ज्यांची प्रॉपर्टी आहे त्या लोकांना त्या स्लममधले रहिवासी दाखवलं आणि त्यांची परवानगी म्हणजे त्या लोकांची मग तिथले ते खोटे रहिवासी तयार करून त्यांच्या सह्या घेऊन तिथे स्लम आहे दाखवून ती डेव्हलपरला गळ्यात घालण्याचं काम त्यांनी केलं. त्याचे मी पुरावे देऊ शकतो, हा आरोप करत नाही आहे, ह्याच्यामागे तथ्य आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, 23 ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला आहे. एक मुंबईतली चर्चची जी जागा होती ती एक दोन खाजगी विकासकांच्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न केला, एक सरदाना म्हणून, आणि मी ती स्क्रीनशॉट टाकतोय, त्याचा निकाल जो आलेला आहे तो टाइम्स ऑफ इंडियामध्ये तो प्रिंट करून आलेला आहे आणि तो निकाल मी टाकतोय. कुठल्याही मीडिया आउटलेटने, कुठल्याही विरोधी पक्षाच्या नेत्याने या गोष्टीवर चर्चा नाही केली. ती पोस्ट टाकतोय म्हणजे ती लिंक देतोय, त्या लिंकमध्ये काय लिहिलंय, सुप्रीम कोर्टाने काय ताशेरे मारलेत महेंद्र कल्याणकरवर वाचा. महेंद्र कल्याणकर यांना आपल्या जबाबदारीचा विसर पडलेला आहे आणि अशा पद्धतीने खाजगी विकासकांच्या गळ्यात जमिनी घालताना कायदा आणि न्यायव्यवस्था यांना ते फाट्यावर मारत आहेत, त्यांना आपल्या ब्युरोक्रॅटिक पॉवरचा ते मिसयूज करत आहेत आणि अशा पद्धतीने भरपूर ताशेरे त्याच्यावर मारलेले आहेत. म्हणजे स्लम, चर्च काय स्लम येतं का? चर्च स्लम येत नाही. चर्चची मोकळी जागा ही स्लम आहे का? नाही. तर ती जागा त्या चर्चकडनं हिसकावून घेऊन प्राईम लोकेशनची स्कायलाईनची जागा जिथे 10-10, 15-15 करोड रुपयाला एक फ्लॅट आहे, ती जागा चर्चच्या जागा ही त्यांच्या गळ्यात घालायचं काम करतायत. म्हणजे मुंबईत भरपूर लोकांवर म्हणजे धार्मिक संस्थांच्या जागा बळकावून तिथे एक प्रायव्हेट विकासकांना आणि प्रायव्हेट लोकांना देण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे.
अजून मोकळ्या जागेंवर अशा पद्धतीने काही लोकं आणून बसवलीत की जे तिथले स्लम म्हणजे ते तिथे नव्हतेच, अशा पद्धतीने व्हर्च्युअल पद्धतीने हे केलेलं आहे. आणि यामध्ये सुप्रीम कोर्टाने पण निकाल दिलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राच्या इतिहासातलं हे सगळ्यात करप्ट सरकार आहे. या गेल्या 8 ते 10 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने जमिनी काढून प्रायव्हेट विकासकांच्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मी एक 100 करोडची जमीन आज कुठल्या तरी एका विकासकाला म्हणजे एका कंपनीला देण्याचं काम केलेलं आहे. ती फ्रॉड कंपनी आहे. मी पहिल्या दिवशीपासून मानतो ती फ्रॉड कंपनी, तर त्यांना 100 करोडची 100 एकरची जमीन त्यांनी दिलेली आहे. अशा पद्धतीने निकाल आलेला आहे. तुम्ही सुप्रीम कोर्टाची ही निकालाची लिंक वाचा, सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी काय म्हटलं याच्या बाबतीमध्ये ते बघा, तुमच्या लक्षात येईल. धन्यवाद. आणि विचार करा या गोष्टींचा की काय चालू आहे. तुम्ही एक एक रुपयांसाठी, एक दीड दीड हजार रुपये, दोन दोन हजार रुपयांसाठी महिलांची स्थिती बघताय तुम्ही, आणि हजारो हजारो करोडच्या जमिनी काही प्रायव्हेट विकासकांच्या गळ्यात घातल्या जात आहेत.
त्यानंतरची नेक्स्ट पोस्ट अशी आहे की आणि तिच्यात असं म्हटलं आहे की आदर्श घोटाळ्यामध्ये खोटी नावे घातली होती. अशोक चव्हाणांनी आदर्श घोटाळ्यामध्ये खोटी नावे घातली होती, पण SRAच्या प्रोजेक्टमध्ये खोट्या झोपडपट्ट्या दाखवल्या आहेत. तिथे शिंदे गटातील शीतल म्हात्रे आणि त्यांच्या सासू यांचे प्रतिज्ञापत्र दाखवले आहेत. म्हणजे शिंदे गटातले त्या SRAच्या प्रोजेक्टमध्ये म्हणजे शिंदे गटातल्या ज्या मॅडम आहेत शीतल म्हात्रे आणि त्यांच्या सासू यांचं प्रतिज्ञापत्र पण दाखवण्यात आलं आहे. आणि मग ह्या जेव्हा सगळ्या गोष्टी बाहेर आल्या त्यानंतर एक मोहित कंबोजचा व्हिडिओ बाहेर येतो आणि तो अशा प्रकारे आहे.
नमस्कार दोस्तों, पहला तो मैंने कभी भी किसी मीडिया में, सोशल मीडिया के माध्यम से हो, प्रिंट मीडिया हो या कहीं पे भी पत्रक हो, मैंने ऐसा कभी भी डिक्लेरेशन या किधर भी नहीं बोला कि मैंने एक्टिव राजनीति से संन्यास लिया है या मैंने छोड़ी है। दूसरा विषय, ये जो आजकल सोशल मीडिया में और कांग्रेस की जो मुंबई की अध्यक्ष हैं श्रीमती Varsha Gaikwad जी, उन्होंने और उनके जो टीम है पूरी, उन्होंने चालू किया कि 30 SRA के प्रकल्प गवर्नमेंट ने मुझे दिए। कोई भी गवर्नमेंट डायरेक्ट किसी को कोई भी प्रकल्प दे नहीं सकती SRA की। 30 प्रकल्प की लिस्ट, मेरा उनसे हाथ जोड़ के निवेदन है Varsha Gaikwad जी से कि आप 30 छोड़िए, आप मुझे 5 प्रकल्प बताइए कि कौन से SRA ने मुझे या महाराष्ट्र सरकार ने मुझे डायरेक्ट दिए हैं। अगर आप ये बताने में असक्षम होती हैं तो आप अपने पद से और राजीनामा तुरंत उसी 5 मिनट के अंदर आपको देना पड़ेगा। झूठे आरोप लगाना और किसी को भी झूठे तरीके से राजनीति में अपने को पब्लिसिटी करने के लिए खींचना, क्या है, एक महाराष्ट्र में ट्रेंड बन गया है। संजय राउत हो, Varsha Gaikwad हो या दूसरे इस तरह के नवाब मलिक जैसे लीडर हो, क्या मेरी पॉपुलैरिटी के आगे मेरा नाम लेके बड़े होते हैं ना। इनको पब्लिक सोशल मीडिया पे इनको अट्रैक्शन मिलता है, ना टीवी पे मिलता है, चाहे ये मिनिस्टर हो या चाहे ये अपने आप को बहुत बड़े पॉलिटिशियन मानते हो, मेरे नाम से इनको एक अलग अट्रैक्शन हमेशा सोशल मीडिया में या मीडिया में मिलता है। तो इस तरह के झूठे आरोप लगाकर मेरे बारे में, मेरी कंपनी के बारे में इनको लगता है कि इनको अट्रैक्शन मिलेगा और ये बड़े लीडर बनेंगे, तो ऐसी घटिया राजनीति इनको मुबारक हो। और मैंने सोचा था पहले कि इनको लीगल संबंध और लीगल नोटिस भेजूं, तो मेरे लॉयर की फीस भी ज्यादा है इनके प्रोफाइल से, तो इसके लिए मैं उसमें भी पड़ना नहीं चाहता। लेकिन मेरा ऐसे निवेदन है, अगर इनके अंदर 1% की भी सच्चाई है तो वो लिस्ट का मैं वेट कर रहा हूं।
मोहित कंबोज व्हिडिओमध्ये सरळ असं म्हणतोय की 30 प्रोजेक्ट तर सोडा, 5 प्रोजेक्ट तरी दाखवा मला, आणि जर काय असे खोटे आरोप असतील तर वर्षाताईंनी ह्या राजकारणातून संन्यास घ्यायला हवा.
SRA प्रकल्पावरून Varsha Gaikwad आणि मोहित कंबोज यांच्यात चांगलीच जुंपली. मला मिळालेल्या 30 पैकी 5 SRA प्रकल्पांची यादी द्या असं कंबोज म्हणतात. माझ्यावरील आरोप सिद्ध न केल्यास राजीनामा द्या असंही मोहित कंबोज यांनी म्हटलंय. मोहित कंबोज यांचं Varsha Gaikwad यांना हे आव्हान.
मोहित कंबोजने ज्या पद्धतीने सांगितले की सिद्ध करून दाखवा की मला काही 30 किंवा माझे प्रोजेक्ट मिळाले आहेत, त्यानंतर मग ह्या वातावरणामध्ये थोडी अजून भर पडायला लागली की कशी. त्यानंतर अजून एक पोस्ट आली, गजाभाऊची अजून एक पोस्ट आली, जी पोस्ट म्हणते तेव्हा गजाभाऊने काय केलं, त्या पोस्टमार्फत मग त्या कंपन्यांची नावे त्या पोस्टच्या मार्फत डायरेक्ट पुढे लोकांच्या समोर आणली की ह्या कंपन्या आहेत, आणि सांगितलं की ह्या सगळ्या कंपन्यांमध्ये तुम्ही 3 नावं लक्षात घ्या. एक आहे रजनीश अग्रवाल, दुसरा आहे सुकुमार आनंद शेट्टी आणि तिसरा आहे वैशाली शरद लाड. त्यानंतर प्रूफच्या मार्फतून समोर येते ती येते एक नोटीस. ह्याच गोष्टी म्हणजे जेव्हा ह्या गोष्टी चालू असतात तेव्हा Varsha Gaikwad आणि त्यांची टीम हे SRAच्या ऑफिसला व्हिजिट देते आणि तिथला मग तो एक व्हिडिओ पुढे आलेला आहे. ह्या व्हिजिटनंतर वर्षाताईंनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कल्याणकर यांना खालील प्रश्नाची उत्तरे मागितली आहे. तर मित्रांनो, हे होतं आतापर्यंतचा SRAच्या प्रकरणाचा उलगडा. आता बघूया या प्रकरणातून किती गोष्टी, किती सत्य बाहेर येते, किती लोकांना शिक्षा होते, किती लोक सुटून जातात आणि पुढे काय होते. धन्यवाद.